नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांचे बेमुदत उपोषण कालपासून सुरू आहे. मुंबईत मराठा समाजाचे आंदोलन सुरू असताना शुक्रवारी रात्री केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे मुंबईत 2 दिवसांच्या दौऱ्यावर आले आहेत. ते लालबागच्या राजाचे दर्शन घेणार आहेत. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी अमित शहा हे गणरायाचे दर्शन घेण्यासाठी जाणार असल्याचे देखील सांगितले जात आहे. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा मुंबई दौरा आटपून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज सातारा येथील दरेगावी जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज साताऱ्यातील दरेगावी जाणार आहेत. गावच्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी शिंदे हे आपल्या मूळ गावी जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. काही दिवसांपूर्वीच एकनाथ शिंदेचे नातू रुद्राक्ष यांच्याकडून गावातील गणपतीची विधिवत पूजा करण्यात आली होती. त्यानंतर आता एकनाथ शिंदे स्वतः दर्शनासाठी दरेगावी जाणार आहेत. मात्र याचवेळी मुंबईत मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आझाद मैदानात आमरण उपोषणाला बसलेले आहेत. राज्यभरातून मराठा समाज मुंबईत येत असून आंदोलन अधिक तीव्र होत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारकडून अद्याप कोणतेही अधिकृत प्रतिनिधी किंवा शिष्टमंडळ जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी गेलेले नाही. त्यातच एकनाथ शिंदे गणपती दर्शनासाठी दरेगावात जाणार असल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. मुंबई दौऱ्यावर असलेले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांच्यासोबत चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. या बैठकीत राज्यातील मराठा आरक्षणाचा मुद्दा, बिहार विधानसभा निवडणुका आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. विशेषतः मुंबईत सुरू असलेल्या मराठा आंदोलनाची माहिती अमित शहा यांनी विनोद तावडे यांच्याकडून घेतल्याची माहिती मिळत आहे. या चर्चेतून आंदोलनावर काही ठोस तोडगा निघाला का आणि सरकारची पुढील भूमिका काय असेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.